Spardhaparisha digital study, 13 February 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 13 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1630, मुघल बादशहा शहाजहान बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश येथे पोहोचला. 1668, स्पेनने पोर्तुगालच्या स्वातंत्र्याला मान्यता दिली. 1739, कर्नालची लढाई, पर्शियाच्या नादिरशहाने मुघल सम्राट मुहम्मद शहावर विजय मिळवला. 1960, फ्रान्सने पहिली परमाणू बॉम्ब चाचणी केली. 1984, कॉन्स्टांटिन चेरेनेन्को सोव्हिएत संघाचे अध्यक्ष झाले. 1988, कॅलगारी, कॅनडा येथे 15वे हिवाळी ऑलिम्पिक सुरू. 2003, दिग्दर्शक यश चोप्रा यांना दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान. 2010, पुण्यात दहशतवादी बॉम्बस्फोट, 17 मृत, 60 जखमी. जन्मदिवस. 1766, अर्थशास्त्रज्ञ थॉमस माल्थस. 1835, अहमदिया पंथाचे संस्थापक मिर्झा गुलाम अहमद. 1879, स्वातंत्र्यसेनानी व कवयित्री सरोजिनी नायडू. 1894, इतिहासकार वा. सी. बेंद्रे. 1910, संस्कृत व वेदांचे अभ्यासक दत्तमहाराज कवीश्वर. 1911, उर्दू शायर फैज अहमद फैज. 1923, ध्वनीपेक्षा वेगाने पहिले उड्डाण करणारे चक येगर. 1945, अभिनेता विनोद मेहरा. मृत्यूदिवस. 1883, जर्मन संगीतकार रिचर्ड वॅगनर. 1901, गायक नट भाऊराव कोल्हटकर. 1968, संगीत समीक्षक गोपाळकृष्ण भोबे. 1974, इंदौर घराण्याचे गायक उस्ताद अमीर खाँ. 2008, अभिनेते राजेंद्र नाथ. 2012, उर्दू कवी कवी शहरयार. 2023, चित्रकार ललिता लाजमी. विशेष दिवस. 1. जागतिक रेडिओ दिन, वर्ल्ड रेडिओ डे. युनेस्कोने 2011मध्ये हा दिवस जाहीर केला. 1946मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने आपला रेडिओ सेवा सुरू केली होती. त्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. उद्देश: रेडिओचे महत्त्व, माध्यम म्हणून त्याची प्रभाविता आणि माहिती प्रसारणातील भूमिका अधोरेखित करणे. MPSC combine गट ब व क पूर्व परीक्षा 2025 बॅच, फक्त 99 रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. 13 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. अमेरिकेने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे. पर्यावरणपूरक पर्याय शोधण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे. 2. उत्तराखंड सरकारने राज्यातील 13 जिल्ह्यांतील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले आहे. संस्कृत भाषेच्या संवर्धनासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. याशिवाय उत्तराखंड राज्याची दुसरी अधिकृत भाषा संस्कृत आहे.
3. आर्थिक वर्ष 2025 ते 26 मध्ये देशाचा भांडवली खर्च 15.48 लाख कोटी रुपये इतका आहे. हा खर्च जीडीपीच्या 4.3% आहे. सरकार मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांवर भर देत आहे. 4. मुंबई येथे महालक्ष्मी सरस प्रदर्शन 11 ते फेब्रुवारी 13 दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. याचे उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. ग्रामीण महिलांना व्यावसायिक संधी मिळवून देण्याच्या उद्देशाने हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. 5. महाराष्ट्रात चार ठिकाणी ॲग्रो लॉजिस्टिक हब उभारण्यात येणार आहेत. शेतीशी संबंधित पुरवठा साखळी मजबूत करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. 6. भारतीय अवकाश क्षेत्रातील दिगंतरा कंपनीने अमेरिका येथे आपली मोहीम सुरू करण्याची घोषणा केली आहे. जागतिक स्तरावर भारतीय अवकाश क्षेत्राची व्याप्ती वाढवण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे. 7. केरळ सरकारने खाजगी विद्यापीठ विधेयकाच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे. या विधेयकामुळे उच्च शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येण्याची शक्यता आहे. 8. केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी 14,567 ही हेल्पलाईन सुरू केली आहे. वृद्ध नागरिकांना आवश्यक सेवा आणि मार्गदर्शन मिळावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. 9. रॉटरडॅम ओपन 2025 टेनिस स्पर्धेचे विजेतेपद कार्लोस अल्कराझ याने पटकावले आहे. 10. ब्राझीलचा प्रसिद्ध फुटबॉलपटू मार्सेलो याने निवृत्ती जाहीर केली आहे. 11. पॅरा आर्चरी आशिया कप 2025मध्ये भारताने सहा सुवर्ण पदके जिंकली असून पदक तालिकेत प्रथम स्थान मिळवले आहे. ही स्पर्धा थायलंडमध्ये आयोजित करण्यात आली होती. 12. हॅल हिंदुस्तान जेट ट्रेनर 36 या विमानाचे नाव यशस ठेवण्यात आले आहे. 13. पंकज अडवाणी याने भारतीय स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. 14. रिलायन्स कंपनीने स्पिनर स्पोर्ट्स ड्रिंक लॉन्च केले आहे. 15. भारत ऊर्जा सप्ताह 2025चे उद्घाटन नवी दिल्ली येथे झाले आहे. 16. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्टील आणि ॲल्युमिनियमच्या आयातीवर 25% शुल्क लावण्याचा निर्णय घेतला आहे. 17. भारत आणि युनायटेड किंगडम UK यांनी एरो इंडिया 2025मध्ये अनेक संरक्षण करारांवर स्वाक्षरी केली. यामुळे दोन्ही देशांमधील संरक्षण सहकार्य वाढणार आहे. 18. चौथा भारत युके ऊर्जा संवाद पार पडला असून त्यात शाश्वत, लवचिक आणि समावेशक ऊर्जा भविष्यावर चर्चा करण्यात आली. 19. नीती आयोगाने राज्ये आणि राज्य सार्वजनिक विद्यापीठांमधून दर्जेदार उच्च शिक्षणाचा विस्तार या शीर्षकाचा अहवाल प्रकाशित केला आहे. उच्च शिक्षण क्षेत्रातील हे पहिलेच धोरणात्मक विधान आहे. 20. भारताने 1975च्या सीमाशुल्क कायद्यात सुधारणा करून भौगोलिक संकेत GI tag असलेल्या तांदळाच्या जातींसाठी हार्मोनाइज्ड सिस्टम HS code लागू केला आहे. भारत हे करणारा पहिला देश ठरला आहे.
21. आंतरराष्ट्रीय अपस्मार दिन, फेब्रुवारी महिन्याचा दुसरा सोमवार निमित्त सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने राज्यव्यापी उपक्रमांचे आयोजन केले आहे. अपस्मार व्यवस्थापन आणि उपचार याविषयी जागरूकता निर्माण करण्याचा यामागचा उद्देश आहे. 22. मुख्य आर्थिक सल्लागार सा. व्ही. अनंथा नागेश्वरन यांनी सांगितले की दक्षिण भारतीय राज्यांनी त्यांची आर्थिक कामगिरी जागतिक मानकांशी तुलना करावी, केवळ भारतातील इतर राज्यांशी तुलना करून मर्यादित राहू नये. 23. भारत आणि फ्रान्स यांनी पॅरिस एआय शिखर परिषदेचे सहअध्यक्षपद भूषवले. ही परिषद पॅरिसमधील ग्रँड पॅलेस येथे झाली. 24. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलने भ्रष्टाचार प्रतिमा निर्देशांक CPI 2024 प्रसिद्ध केला असून भारत 180 देशांमध्ये 96व्या क्रमांकावर आहे. भारताचे गुण 38 असून 2023मध्ये 39 आणि 2022मध्ये 40 गुण होते. भारताची क्रमवारी 3 स्थानांनी घसरली. 25. थाईपुसम 2025 उत्सव तामिळनाडूत सुरू झाला आहे. 26. न्याय विभागात संचालक म्हणून मोनिका राणी आयडस यांची नियुक्ती. 1 जानेवारी 2028 पर्यंत पदभार सांभाळणार. पोलीस भरती 2025 बॅच फक्त 99 रु. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. भारतीय अर्थव्यवस्थेचा आढावा 2024 ते 25 महत्त्वाच्या बाबी. 1. GDP वाढदर टक्के 2021 ते 22 9.7% 2022 ते 23 7.0% 2023 ते 24 8.2% अंदाज. 2024 ते 25 6.4% ते 6.8% अंदाज. 2. अन्नधान्य उत्पादन दशलक्ष टन. 2020-21 310.7. 2021-22 315.6. 2022-23 329.0. 2023-24 332.3. अंदाज. 3. वित्तीय तूट टक्के GDP 2021 ते 22 6.7% 2022 ते 23 6.4%. 2023 ते 24 5.6% अंदाज. 4. भांडवली खर्च टक्के GDP 2020 ते 21 2.1%. 2021 ते 22 2.5% 2022 ते 23 2.7% 2023 ते 24 3.2%.
औद्योगिक उत्पादन वाढ टक्के. 2020 ते 21 वजा 8.4% कमी. 2021-22 11.4%. 2022 ते 23 5.2%. 2023 ते 24 5.9%. 6. विदेशी विनिमय साठा अब्ज डॉलर. 2021 607.3 दशांश. 2022 563.4 दशांश. 2023 636.4 दशांश. 2024 634.6 दशांश. निष्कर्ष: भारतीय अर्थव्यवस्था स्थिर वाढ दर्शवत आहे. जीडीपी वाढ 6.4% ते 6.8% दरम्यान राहण्याची शक्यता. वित्तीय तूट कमी होत आहे. भांडवली खर्च वाढत आहे. अन्नधान्य उत्पादन स्थिर वाढत आहे. औद्योगिक उत्पादनात सुधारणा होत आहे. विदेशी विनिमय साठा चांगल्या पातळीवर आहे. स्रोत: PIB economic survey 2024 ते 25.